हॅलो फ्रेंड्स, गाईज, आम्हाला अनेक जण हा प्रश्न विचारतायत की meditation मन शांत करायचं असेल तर काय काय उपाय आहेत? ठीक आहे, अजून कुठले कुठले असे मार्ग आहेत ज्या मार्गांच्या माध्यमातून आपलं मन शांत होऊ शकतं? अनेकांचं असं म्हणणं असतं की meditation ने मन शांत होतं, मान्य, पण meditation ला जेवढा वेळ देणं गरजेचं आहे तेवढा वेळ आम्ही नाही देऊ शकत. आमचं सध्याचं लाईफचं सगळं शेड्यूल पाहिलं तर त्या शेड्यूलचा विचार करता एवढा वेळ काढणं आमच्यासाठी अवघड आहे. या कंडिशनमध्ये आम्ही अजून कुठले उपाय अप्लाय करू शकतो का की ज्याच्यामुळे आमचं मन शांत होऊ शकतं? ठीक आहे, सो खास त्यांच्यासाठी आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा मार्गांचा विचार करणार आहोत, आपण अशा उपायांचा विचार करणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपलं मन थोड्या वेळासाठी का होईना, थोडंसं का होईना, पण शांत होऊ शकतं. या मार्गांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये वन बाय वन विचार करणार आहोत. हे मार्ग आपण आजच्या व्हिडिओमध्ये वन बाय वन जाणून घेणार आहोत. असे कुठले मार्ग आहेत की ज्यांच्या माध्यमातून आपलं मन शांत होऊ शकतं अदर दॅन meditation? तर त्यातला सगळ्यात पहिला मार्ग तो म्हणजे pranayama. गाईज, ही गोष्ट केवळ 10 मिनिटांमध्ये होऊ शकते. 10 minutes morning, 10 minutes evening या वेळामध्ये आपण pranayama करू शकतो. आणि त्यातसुद्धा अनुलोम विलोम हे जे आहे pranayama, ते pranayama अद्भुत आहे. त्याच्या केवळ 12 आवर्तनांमधून आपलं मन शांत होऊ शकतं. ठीक आहे, अनेक जण इवन meditation करणारी लोकंसुद्धा अनेकदा आम्हाला असा प्रश्न विचारतात की एखाद्या दिवशी जर का सकाळी घरामध्ये काहीतरी भांडणं कटकटी वगैरे झाले असतील तर त्यावेळेला आम्ही काय करू शकतो? कारण भांडणं कटकटी झालेलं असताना meditation मध्ये बसून एखाद्या इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करणं पॉसिबल नाही होत. ठीक आहे, मग अशा वेळेला कुठला वेगळा उपाय आहे का? तर त्यांना पण मी हे सांगू शकतो किंवा सगळ्यांच्याच बाबतीमध्ये आपण हा उपाय लागू करू शकतो की एखादा दिवस जर का घरामध्ये सकाळच्या वेळेला काही भांडणं कटकटी झाली किंवा एखादी नकारात्मक बातमी आली किंवा काहीतरी घडल्यामुळे आपला मूड जर का ऑफ असेल तर अशा वेळेला आपण इमिजिएटली एक 10 वाजता किंवा 11 वाजता किंवा सकाळच्याच काळामध्ये आपण 12 आवर्तनं अनुलोम विलोमची केली असता आपला मूड स्विच व्हायला याच्याने मदत होते. त्यामुळे अनुलोम विलोमची 12 आवर्तनं आपण केली असता आपलं मन थोड्या वेळासाठी का होईना शांत होतं. पण हेच अनुलोम विलोम जर आपण सातत्याने करत राहिलो तर meditation मधून जे काही आपल्याला बेनिफिट्स मिळतात त्यापैकी जास्तीत जास्त बेनिफिट्स आपल्याला अनुलोम विलोमचा वापर केला असता देखील मिळत असतात. गाईज, अनुलोम विलोम कसं केलं जातं? तर अनुलोम विलोम म्हणजे जे आपण अनेकदा पाहिलेलं आहे की बाबा डाव्या नाकपुडीतून घ्यायचं, उजवीकडून सोडायचं, उजवीकडून घ्यायचं, डावीकडून सोडायचं, हवं असेल तर अंतर्कुंभक करायचं, बाह्य कुंभक करायचं, केवल कुंभक करायचं. या ज्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव ज्यामध्ये होतो त्याला अनुलोम विलोम असं म्हणलं जातं. हे अनुलोम विलोम pranayama आपल्याला meditation च्या लेवलचे बेनिफिटसुद्धा मिळवून देऊ शकतं. जसं आपण अध्यात्माच्या बाबतीमध्ये बोलताना असं म्हणतो की meditation केलं असता सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतात वगैरे वगैरे, तसंच हे pranayama केलं असता देखील आपली सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतात. गाईज, अनेक जणांचा हा गैरसमज असतो की योगा हा व्यायाम आहे. नाही, योगा हा व्यायाम नाही, योगा हा आध्यात्मिक मार्ग आहे. ठीक आहे, त्याच्याबरोबर थोडेफार शारीरिक फायदे मिळत असतील, पण खरं सांगायचं तर योगा हा आध्यात्मिक मार्ग आहे. एनलायटनमेंट अचीव्ह करण्यासाठी म्हणजेच आत्मसाक्षात्काराच्या अनुभूतीसाठी म्हणून योग मार्गाची रचना करण्यात आलेली आहे. येते लक्षात? त्यामुळे असं नाही आहे की बाबा योग मार्गाच्या मार्फत आपले फक्त शारीरिकच बेनिफिट्स मिळतात, अजिबात नाही. उलट आहे, उलट योग मार्गाच्या मार्फत आपल्याला आपले मानसिक बेनिफिट्सच मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर का योगा करत असाल, pranayama करत असाल तर तुम्हाला याचा तुमचं मन शांत करण्यासाठी नक्की फायदा होऊ शकतो. ओके, आता याच्यानंतरचा नंबर येतो तो म्हणजे व्यायामाचा. गाईज, शारीरिक व्यायाम केल्याने देखील मानवी मन शांत होऊ शकतं. एक गोष्ट लक्षात घ्या की माणसाचा श्वास आणि माणसाचे विचार यांचा एकमेकांशी डिरेक्टली संबंध असतो. तो संबंध काय असतो, त्याचा मन शांत करण्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन, मग श्वासावर लोक काय खेळतात वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मेडिटेशनच्या कोर्समध्ये शिकवतच असतो. पण आत्ता मी एवढंच सांगतो की तुमचा श्वास आणि तुमचे विचार किंवा तुमचा श्वास आणि तुमचं मन याचा एकमेकाशी संबंध असतो आणि त्यामुळे जेव्हा श्वास इन्व्हॉल्व असलेली आपण कुठलीही ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा आपलं मन शांत व्हायला त्याच्यामुळे मदत होते. ठीक आहे, आता यामध्ये व्यायाम करायचा अर्थ काय, तर व्यायाम म्हणजे तुम्ही अगदी जिम लावून हुप्पा हुय्या जय बजरंगा असंच करायला पाहिजे, वेट ट्रेनिंगच करायला पाहिजे असं अजिबात नाही. व्यायाम म्हणजे तुम्ही जस्ट खाली उतरून एखादी राऊंड जरी मारून आला तरी चालू शकतं, थोडंसं रनिंग केलं तरी चालू शकतं, बाहेर जायचं नसेल घरात करायचं आहे दोरीवरच्या उड्या मारा, त्याने सुद्धा तुमचं मन शांत होऊ शकतं. सो श्वास इन्व्हॉल्व असलेली कुठलीही ॲक्टिव्हिटी केली असता तुमचं मन शांत व्हायला मदत होते. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल की अरे आपल्याला थोडंसं मन अशांत झाल्यासारखं वाटतंय, थोडंसं अस्वस्थ वाटतंय, इमिजिएटली उठा, जमेल तो व्यायाम करा. 10 ते 15 मिनिटांचा व्यायाम केला असता देखील तुमचं मन शांत व्हायला, मूड स्विच व्हायला तुम्हाला त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. ठीक आहे, सो व्यायाम केला असता आपलं मन शांत होऊ शकतं आणि त्यामुळे जेव्हा आपण सातत्याने नियमित व्यायाम करतो, नियमित व्यायाम केल्यावर देखील आपलं मन शांत होऊ शकतं. फक्त नियमित व्यायाम करण्याची आवश्यकता आहे. मन शांत होणं म्हणजे काय, काही नाही, ओव्हर थिंकिंग कमी होणं, त्याच्यामुळे चिडचिड कमी होणं, हे जे सगळे बेनिफिट्स असतात हे बेनिफिट्स व्यायामामधून देखील मिळू शकतात. व्यायामामध्ये अनेक प्रकारचे व्यायाम असतात, त्यामध्ये स्विमिंग पण येतं, जॉगिंग पण येतं, रनिंग पण येतं, तुम्हाला हव्या त्या गोष्टी त्यामध्ये येतात, ट्रेकिंग पण येतं, कार्डिओमधला कुठलाही प्रकार त्यामध्ये येऊ शकतो. सो जेव्हा आपण श्वास इन्व्हॉल्व असलेली एखादी ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा आपलं मन शांत व्हायला त्याने नक्की फायदा होतो. आता याच्यानंतरचा उपाय तो म्हणजे diary writing. Guys, diary writing या विषयावर आपण एक अख्खा अर्धा तासाचा मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला डायरी रायटिंगबद्दल सगळं समजेल. आत्ता फक्त मी एवढंच सांगेन की जसं मेडिटेशनचं असतं की रोज एकाच वेळेला करणं गरजेचं आहे, ठीक आहे, किंवा दिवसात 2 वेळेला करणं गरजेचंच आहे, तसं डायरी रायटिंगचं नाही आहे. diary writing नियमित करायला हवं, रोज करायला हवं, पण दिवसात कुठल्याही वेळेला diary writing केलं तरी चालतं. जसं मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की diary writing करताना तुम्ही जितकं ऑनेस्टली डायरीमध्ये लिहाल तेवढं तुम्हाला तुमचं मन शांत व्हायला, तुमचं मन काम व्हायला त्याने मदत होईल.
येते लक्षात? diary writing हे अनेक मानसोपचार तज्ज्ञ, सायकेट्रिस्ट देखील त्यांच्या पेशंट्सना रिकमेंड करत असतात. डायरी रायटिंगचा अद्भुत फायदा होतो आपल्यावर. आपण आपल्या आपल्या मनामध्ये काय साठलेलं आहे, आपल्या मनामध्ये काय घोळतंय ते त्यामध्ये उतरवणं गरजेचं आहे. ठीक आहे, जी गोष्ट तुम्हाला इथे त्रास देते, ज्या गोष्टीमुळे मन अस्वस्थ झालंय, मन अशांत झालंय, ती गोष्ट तुम्हाला मनातून काढून टाकायची असेल तर ती डायरीमध्ये काढून टाकायची असते. येते लक्षात? सो डायरी रायटिंगच्यामुळे तुमचं मन नक्की शांत होतं. एकदा दोनदा केल्यावर तर शांत होतंच, पण हेच जर का तुम्ही diary writing नियमित करत राहिलात तर तुम्हाला हार्डली एखाद दुसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा त्याचा खूप जास्त परिणाम जाणवण्याची शक्यता असते. ठीक आहे, diary writing अनेक मानसिक आजारांवर देखील रिकमेंड करण्यात येतं. अनेक जण असे असतात ज्यांना लेखनाचा कंटाळा असतो आणि त्यामुळे diary writing म्हटलं की त्यांचं असं म्हणणं असतं की अरे ते बसा, वही काढा आणि लिहा. सो या गोष्टीचा कंटाळा अनेक जण करतात. तुम्ही एकटे नाही आहात ज्यांना लिहायचा कंटाळा येतो. जगाच्या पाठीवरच्या 70 ते 75% लोकांना लेखनाचा कंटाळाच असतो. ठीक आहे, पण आज जी लोकं diary writing नियमित करतायत त्यांना जर तुम्ही विचारलं तर ते सुद्धा हेच सांगतील की हो, आम्हाला सुद्धा लेखनाचा कंटाळा होता, पण त्या लेखनाच्या कंटाळ्यापेक्षा ना डायरी रायटिंगमधून मिळणारे फायदे हे अद्भुत असतात. तुमचं ते लाईफ चेंजिंग अनुभव असण्याची देखील शक्यता असते. ठीक आहे, त्यामुळे जर तुमचं मन अस्वस्थ असेल, तुमचं मन अशांत असेल, अनेक गोष्टी तुमच्या मनामध्ये घोळत असतील, अगदी लहानपणापासूनचे ट्रॉमाज घेऊन जर का तुम्ही आत्ता जगत असाल तर मी तुम्हाला म्हणेन diary writing हे एकमेव उपाय कदाचित तुमच्यासाठी फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा जो लेखनाचा कंटाळा असतो तो कंटाळा सोडा, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि लिहायला सुरुवात करा. Not necessary सुरुवातीपासूनच तुम्ही दोन दोन पाने डायरी लिहायला पाहिजे. एक एक पॅरेग्राफपासून जरी तुम्ही सुरुवात केली तरी चालू शकते, पण लेखन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे diary writing तुमचं मन नक्की शांत करू शकते. डायरी रायटिंगमुळे तुमच्या मानसिकतेमध्ये, तुमच्या विचारसरणीमध्ये जेवढा फरक पडेल तेवढा अजून कशानेही पडणार नाही. ठीक आहे, diary writing म्हणजे आपल्या स्वतःच्या आयुष्याच्याकडे एका थर्ड पार्टीच्या पर्स्पेक्टिव्हने पाहण्यासारखं असतं. ठीक आहे, त्यामुळे डायरी रायटिंगच्यामुळे आपल्याला अनेक मानसिक फायदे मिळतात. त्यामुळे diary writing हे मोस्ट रिकमेंडेड, मोस्ट रिकमेंडेड. यानंतरचा उपाय म्हणजे कुठल्याही कलेचा अवलंब करणं. ठीक आहे, आपल्या सगळ्यांमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी कला असतातच, बरोबर. जर तुमच्यामध्ये कुठलीही कला असेल तर त्या कलेचा वापर तुम्ही तुमचं मन शांत होण्यासाठी देखील करू शकता. पण हे करतानाच्या दोन अटी आहेत. एक म्हणजे तुम्ही त्या कलेचा अवलंब करत असताना, तुम्ही ती कला एन्जॉय करत असताना त्यात तुमचं पूर्णपणे लक्ष केंद्रित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही पूर्णपणे जेव्हा त्या कलेमध्ये गुंतून त्या कलेचा वापर करत असता तेव्हा तुमचं मन शांत होण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर काही जण कला अप्लाय करताना स्वतःला व्यक्त करतात, स्वतःला एक्सप्रेस करतात. याच्यामुळे सुद्धा जेव्हा ही गोष्ट सातत्याने अनेक काळ केली जाते तेव्हा याच्यामुळे सुद्धा मन शांत व्हायला त्याचा फायदा होतो, बरोबर. जेव्हा आपण एखादी कला पूर्णपणे त्या कलेमध्ये गुंतून त्या कलेचा अवलंब करत असतो तेव्हा ते माइंडफुलनेस मेडिटेशनसारखं काम करतं.
बरोबर. आणि त्यामुळे माइंडफुलनेस मेडिटेशनचे जे काही बेनिफिट्स असतात ते सगळे बेनिफिट्स तुम्ही एखादी कला त्यामध्ये पूर्ण गुंतून जर का त्याचा अवलंब करत असाल तर त्यातून देखील ते बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतात. बरोबर. त्याचबरोबर जेव्हा आपण एखादी कला अवलंब करत असताना, जेव्हा आपण एखाद्या कलेचा वापर करत असतो तेव्हा जर का आपण त्या स्वतःला व्यक्त करत असू, स्वतःला एक्सप्रेस करत असू, तर त्यावेळेला डायरी रायटिंगसारखे तुम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळू शकतात. कारण त्या माध्यमातून देखील तुम्ही स्वतःला मोकळे करत असता, तुम्ही स्वतःला हलकं करत असता. बरोबर. तुम्ही तुमच्या मनातले विचार कुठेतरी उतरवून ठेवत असता आणि त्यामुळे कुठलीही कला वापरणं याचा माइंडफुलनेस meditation आणि diary writing या दोन्हीसारखा तुम्हाला फायदा होऊ शकतो. यानंतरचा उपाय म्हणजे एकांत. ठीक आहे गाईस, जर तुमचं मन अस्वस्थ असेल, तुमचं मन अशांत असेल तर अशा वेळेला तुम्ही स्वतःला एकांतमध्ये घेऊन जाऊ शकता. एकांत म्हणजे घरामध्ये खोलीची कडी लावून बसणं असं नाही. एकांत म्हणजे बाहेर पडणं, पण जास्तीत जास्त काळ एकटं राहणं. ठीक आहे, अशा वेळेला माणसाचं आत्मचिंतन होतं, बऱ्याच गोष्टींची इथे आपल्याला उकल होत असते. त्यामुळे अनेकांना एकांताचा शांत होण्यासाठी, मन शांत होण्यासाठी, अस्वस्थ मन काम होण्यासाठी अनेकांना एकांताचा फायदा होतो. मग अशा वेळेला तुम्ही कुठेही जाण्याची शक्यता आहे. अशा वेळेला तुम्ही एखाद्या बागेत जाऊ शकता, अशा वेळेला तुम्ही एखाद्या देवळात जाऊ शकता. बरोबर. अशा वेळेला तुम्ही अशा कुठल्याही ठिकाणी जाऊ शकता ज्या ठिकाणी गेल्यानंतर ती जी जागा आहे त्या जागेचा तुमच्यावर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स होईल. बरोबर. थोडक्यात अशा ठिकाणी गेल्यानंतर तुमचं मन शांत व्हायला त्या जागेकडून सुद्धा काही हातभार लागेल. अशा ठिकाणी जर तुम्ही जाऊन एकटे बसलात तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. आपण जर नोटीस केलं असेल तर आपल्या हे लक्षामध्ये येईल की अध्यात्मामध्ये एकांतवासात जाणं नावाची एक संकल्पना आहे. ती संकल्पना याच कारणासाठी आहे की जेव्हा आपलं मन शांत होण्याची आवश्यकता असते तेव्हा आपल्याला एकांतवासामध्ये जाणं गरजेचं असतं. जेव्हा आपण एकांतवासात जातो तेव्हा आपलं आत्मचिंतन होतं आणि त्यामुळे अनेक केवळ चिंतनाच्या माध्यमातून देखील सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज होऊ शकतात. आणि जेव्हा ही गोष्ट आपण सातत्याने अप्लाय करत जातो, सातत्याने म्हणजे नियमित दररोज आपण दिवसातला थोडासा वेळ काढतो ज्या वेळात मी एकटा बसतो, अशा प्रकारे जेव्हा आपण ही गोष्ट देखील सातत्याने अप्लाय करतो तेव्हा आपले जास्तीत जास्त सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होत जातात आणि आपल्याला शांततेचा अनुभव येण्याची देखील शक्यता असते. आपलं मन याच्यामुळे देखील शांत होत असतं. एकांत म्हणजे स्वतः बरोबर राहणं. ठीक आहे, स्वतःच्या कंपनीमध्ये राहणं म्हणजे एकांतवासात जाऊन बसणं. ठीक आहे गाईज, जेव्हा आपण स्वतःच्या बरोबर असतो ना तेव्हा आपण स्वतःला ओळखायला सुरुवात करतो आणि जेव्हा आपल्या हे लक्षामध्ये येतं की आपली खरी इमेज काय आहे, आपण खरे कसे आहोत, आपण एक चांगली व्यक्ती आहोत का, की आपण अशा गोष्टी जास्त केलेल्या आहेत ज्या गोष्टी आपण नाही करायला पाहिजे होत्या. बरोबर. आणि जर आपण असे असू की ज्या व्यक्तीने चांगल्या कामांच्या पेक्षा वाईट कामांची संख्या त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जास्त आहे, असं जर का असेल तर अशा वेळेला आपण स्वतःबरोबर म्हणजे एकांतामध्ये राहू शकत नाही.
ठीक आहे, जेव्हा तुम्ही एक चांगली व्यक्ती असता, जेव्हा तुम्ही एक पॉझिटिव्ह व्यक्ती असता, सकारात्मक व्यक्ती असता, तुमचं मन जेव्हा तुमच्या ताब्यामध्ये असतं आणि तुमच्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट तुम्ही मन ताब्यात ठेवूनच केलेली असते, तेव्हा तुम्ही स्वतःची कंपनी देखील एन्जॉय करू शकता, बरोबर? त्यामुळे एकांतात जाणं म्हणजे स्वतःची कंपनी एन्जॉय करणं, स्वतःच्या कंपनीबरोबर राहणं. आणि एकांतात जाणं म्हणजे मोबाईल काढून बसणं असं नाही. ठीक आहे, अनेक जण असं म्हणतात की नाही, मी एकांतात बसतो, मी ऑफिसमधून घरी ट्रेननी येतो किंवा बसनी येतो, मग अशा वेळेला मी काय बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये एकटाच असतो, कोणाशी बोलत नाही, काय नाही. पण त्यावेळेला जर तुम्ही मोबाईल काढून बसत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही. एकांतात बसणं म्हणजे काहीही न करता बसणं. जसं मी म्हणालो की एकांतात बसणं म्हणजे स्वतःच्या कंपनीमध्ये बसणं, बरोबर, स्वतःच्या कंपनी बरोबर बसणं. त्यामुळे जर तुम्ही एकांतामध्ये बसलेला असताना तुमचा मोबाईल घेऊन बसत असाल, काहीतरी वाचत बसत असाल, तर त्याला एकांत कन्सिडर केला जात नाही. एकांतात बसणं म्हणजे काहीही न करता नुसतं बसून राहणं. त्यामुळे मेक शुअर की तुम्ही एकांतामध्ये असताना काहीही न करता बसलेले असाल. यानंतरचा उपाय म्हणजे मौन. गाईज, मौन पाळणं या गोष्टीला अध्यात्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ठीक आहे, मौन ही अनेकांची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस देखील असते. ठीक आहे, मी एका अशा व्यक्तीला भेटलेलो आहे की जी व्यक्ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस म्हणजे काय करते तर मौन पाळते. दिवसात 4-4 5-5 तास देखील मौन पाळणारी लोकं आहेत. ठीक आहे, कारण मौन पाळल्यामुळे तुमचं मन शांत होऊ शकतं, सहज शांत होऊ शकतं. कुठलीही घटना घडलेली असो, कुठलीही काही कारणामुळे तुमचं मन अस्वस्थ असो, आपण जेव्हा मौन पाळतो तर तेव्हा आपलं मन शांत व्हायला त्याच्यामुळे मदत होते. ठीक आहे, कधीतरी एखादी घटना घडल्यानंतर मौन पाळणं ओके, काही हरकत नाही. पण हेच जर का तुम्ही नियमित मौन पाळलं, नियमित तुम्ही एका दिवसामध्ये 1 तास असं जर का तुम्ही नियमित मौन पाळायला सुरुवात केलीत तर त्याचा फायदा तुमचं मन तुमच्या ताब्यात राहण्यासाठी होऊ शकतो. आणि ज्या व्यक्तीचं मन त्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये असतं ती व्यक्ती जग देखील जिंकू शकते असं म्हटलं जातं, बरोबर. त्यामुळे मौन या गोष्टीला अध्यात्मामध्ये किती महत्त्व आहे हे आपण सगळेजण जाणतो. विपश्यना meditation नावाचा जो meditation कोर्स आहे, जो 10 दिवसांचा असतो, 10 दिवस त्या विपश्यना कोर्सच्या इथे जाऊन राहायचं असतं, बरोबर. अनेकांना हे माहिती असेल की विपश्यना मेडिटेशनच्या इथे तुम्हाला 10 दिवस कंपल्सरी मौन पाळायला सांगितलं जातं. आणि तिथे एक वेळ इतर कुठल्याही छोट्या मोठ्या नियमाला तुम्हाला सूट मिळू शकते, पण मौन पाळणं या गोष्टीला तिथे अजिबात सूट दिली जात नाही. कारण तुमचं बोलणं आणि तुमचे विचार याचा देखील एकमेकाशी खूप जवळचा संबंध असतो. जी व्यक्ती प्रचंड प्रमाणामध्ये बडबड करत असते, वायफळ बडबड करत असते, दिवसभर विनाकारण बडबड चालू असते, त्या व्यक्तीचं मन अशांत होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं मन शांत करायचं असेल तर नियमित दिवसात थोडा वेळ तरी मौन पाळा.
जेव्हा तुम्ही मौन पाळाल तेव्हा तुमच्या स्वतःच्या लक्षामध्ये अनेक गोष्टी यायला सुरुवात होते. तुम्ही स्वतःचं आत्मचिंतन देखील या मौनामध्ये करत असता आणि त्यामुळे एकांतात जाऊन बसणं आणि मौन पाळणं या दोन्हीचे बेनिफिट्स ऑलमोस्ट सेम आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण एकांतात बसणं आणि मौन पाळणं यामध्ये मौन पाळण्याला जास्त महत्त्व अध्यात्माकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मौन तुम्ही तुमचं मन शांत होण्यासाठी नक्की पाळू शकता. आता याच्यानंतरचा मन शांत करण्याचा उपाय म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका उपाय, तो म्हणजे traveling. ठीक आहे गाईज, traveling आपल्या सगळ्यांना आवडतं, पण आता याच्यामध्ये सुद्धा दोन गोष्टी येतात. काही जण असे असतात की घरामध्ये छोटंसं काही झालं, भांडण तंटा वगैरे झाला की लगेच ते बाहेर पडतात आणि गाडी काढून एक राऊंड मारून येतात. ठीक आहे, काही हरकत नाही, याने सुद्धा मन शांत व्हायला फायदा होतो. अनेक जणांना स्वतः ड्राईव्ह केल्यानंतर, स्वतः एखादी बाईक चालवली किंवा कार ड्राईव्ह केलं तर त्याने सुद्धा अनेकांचं मन शांत व्हायला त्यांना फायदा होतो. जर तुम्ही त्या कॅटेगरीतले असाल तर एक करायला काहीच हरकत नाही. घरामध्ये थोडंसं काही झालं, भांडण तंटा झाला, तुम्हाला असं वाटतं की तुमचं मन अशांत झालेलं आहे, तुमचं मन अस्वस्थ झालेलं आहे, लगेच उठा, गाडी बाहेर काढा, एक मोठी चक्कर मारून या, काही हरकत नाही, तुमचं मन नक्की त्याच्यामुळे शांत होईल. आता याच्यामधली अजून एक कॅटेगरी म्हणजे बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये एखादी नकारात्मक घटना घडलेली असू शकते, एखाद्या खूप मोठ्या गोष्टीचा आपल्याला शॉक बसलेला असू शकतो. अशा वेळेला माणसाचं मन जर अशांत झालं असेल, अस्वस्थ झालं असेल, तर अशा वेळेला आपण ट्रॅव्हल करण्याचा म्हणजे बाहेरगावी जाण्याचा उपाय करू शकतो. तुमच्या आयुष्यामध्ये रिसेंटली एखादी मोठी नकारात्मक घटना घडली असेल ज्या ट्रॉमामधून तुम्ही बाहेर येऊ शकत नाही आहात, तर अशा वेळेला यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला traveling ची खूप मदत होऊ शकते. ठीक आहे, traveling केलं असता तुम्ही बरोबर त्या मानसिकतेमधून किंवा त्या माइंडसेटमधून तुम्ही बरोबर बाहेर येता. त्यामुळे traveling च्यामुळे देखील तुमच्या मोठे मोठे इश्यूज देखील तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात. अशा वेळेला आपण कुठेही जाऊ शकतो, ट्रिपला जाऊ शकतो किंवा कुठल्याही एका बाहेरगावच्या ठिकाणी देखील आपण जाऊ शकतो. आता हे सुद्धा आपण अनेकांच्या बरोबर पण करू शकतो किंवा एकटं पण करू शकतो. सोलो ट्रिप, ठीक आहे, सोलो ट्रिप माणसाने करावी. सोलो ट्रिपचा फार छान फायदा होतो मन शांत होण्यासाठी. मला स्वतःला सोलो ट्रिप करायला आवडतं, मी सोलो ट्रिप केलेल्या देखील आहेत. ठीक आहे, सो जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो, एखादी ट्रिप करतो, किंवा अजून एक गंमत म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये ट्रेकिंग करणारे अनेक जण आहेत. ठीक आहे, या सगळ्या आपल्या ट्रेकिंगच्या मित्रांना माहिती असेल की ट्रेकिंग केल्यावर सुद्धा अनेकांचं मन शांत होतं. आता यामध्ये सुद्धा माझं स्वतःचं असं आहे की मी जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर जातो आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या इतर राज्यांमधलं जेव्हा मी त्यांची संस्कृती जाणून घेतो तर तेव्हा मला माहीत नाही, मला ते छान वाटतं. मला इतर लोकांच्या संस्कृती जाणून घ्यायला आवडतं, इतर लोकांचं राहणीमान जाणून घ्यायला आवडतं, त्यांच्या संस्कृतीमध्ये असं काय आहे जे माझ्या संस्कृतीमध्ये नाही आहे. या सगळ्या गोष्टींच्यामुळे माझं मन शांत होतं. ठीक आहे, मग not necessary ते फक्त महाराष्ट्राच्या बाहेर असेल, ते भारताच्या बाहेर देखील असण्याची शक्यता असते. ठीक आहे, सो जेव्हा आपण इतर ठिकाणी जातो, ट्रॅव्हल करतो, तेव्हा देखील आपलं मन शांत होण्याची शक्यता असते. या traveling मध्ये आपल्याला अनेक जण भेटत असतात, निरनिराळ्या स्वभावाची माणसं भेटत असतात.
ठीक आहे, निरनिराळे अनुभव येण्याची देखील शक्यता असते. सोलो ट्रॅव्हल करणाऱ्या लोकांना हे माहिती असेल की सोलो ट्रॅव्हल करताना तर प्रचंड प्रमाणामध्ये अनुभव येतात, किंवा असं समजा की निरनिराळे अनुभव घेण्याच्या उद्देशानेच अनेक जण सोलो ट्रॅव्हल करत असतात. सोलो ट्रॅव्हल करणं म्हणजे एकटं ट्रॅव्हल करणं. ओके, सो त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की मन शांत होण्यासाठी तुमचं traveling सारखी गोष्ट नाही. traveling मुळे तुमचं मन नक्की शांत होऊ शकतं. आणि आता यानंतरचा मन शांत करणारा शेवटचा उपाय म्हणजे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहून देखील तुमचं मन शांत होऊ शकतं. ठीक आहे गाईज, अनेकांना traveling करताच येतं असं नाही, traveling करणं पॉसिबल असतंच असं नाही, पण अशा वेळेला तुमच्या घरापासून जवळच कुठलं तरी निसर्गरम्य ठिकाण असेल तर तिथे जाऊन थोडासा वेळ घालवणं तुमचं मन शांत करण्यासाठी हेल्पफुल होऊ शकतं, युजफुल होऊ शकतं. ठीक आहे, अनेकांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर पॉझिटिव्ह वाटायला सुरुवात होते. अनेकांचे असे सायकोलॉजिकल पॅटर्नच असतात की त्यांना निसर्ग म्हणलं की छान वाटायला सुरुवात होते. त्यामुळे जर तुमचीसुद्धा अशी मानसिकता असेल तर त्याचा वापर करून घ्यायला काहीच हरकत नाही. तुमच्या इथे जर का जवळच ॲक्सेसेबल असं जर का एखादं निसर्गरम्य ठिकाण असेल तर मी म्हणेन तुमचं जर मन अशांत असेल, तुमचं मन अस्वस्थ असेल तर सरळ उठा, अशा ठिकाणी जा, अशा ठिकाणी जाऊन थोडासा वेळ घालवा स्वतःबरोबर, तुमच्याबरोबर इतर लोकं असतील अशा वेळेला तरी चालेल, काही हरकत नाही, पण तो निसर्ग तुमच्यावर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स करणारा असायला हवा. ठीक आहे, अनेक गोष्टींचा आपल्यावर जर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स होत असेल तर अशा गोष्टींचा फायदा करून घ्यायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, आता याच अनुषंगाने एक गोष्ट आठवते, ती इथे मी सांगतो. मध्ये मला एकांचा फोन आला होता की अरे राकेश, आम्ही तुझे व्हिडिओ बघतो आणि तुझे व्हिडिओ बघून सुद्धा आम्हाला सकारात्मक वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आम्हाला. म्हणजे माझ्या माहितीमध्ये काही जण असे आहेत की ज्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता रिसेंटली काही अशा नकारात्मक घटना घडलेल्या आहेत. सो ते म्हणले की नाही, मला रात्रीच्या वेळेला झोप लागत नाही, सो मी रात्रीच्या वेळेला तुझे व्हिडिओ काढून न बसते आणि ते मी सगळे पाहत असते आणि त्याचा मला खूप छान फायदा होतो, मला आता नियमित झोप यायला सुरुवात झालेली आहे. सो जर तुमच्यावर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स करणाऱ्या कुठल्याही गोष्टीचा आधार तुम्ही तुमची मनस्थिती बदलण्यासाठी घेत असाल तर त्याला काहीच हरकत नाही. नक्की ज्या गोष्टीचा तुमच्यावर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स होतो त्याचा नक्की वापर करून घ्या आणि तुमचं मन शांत करून घ्या. सो हे होते meditation शिवाय देखील तुमचं मन शांत करण्याचे काही उपाय. पण जर तुमचं असं म्हणणं असेल की नाही, आम्हाला meditation च करून आमचं मन शांत करायचं आहे आणि जर तुम्हाला योग्य वेनी meditation कसं करायचं हे शिकून घ्यायचं असेल तर आपला meditation चा कोर्स आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. सो त्या लिंकवर क्लिक करा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला आपल्या अकॅडमीची, माझी आणि आपल्या कोर्सची सगळी माहिती वाचायला मिळेल. हवं असेल तर ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच, पण कुठल्याही मार्गाने होईना तुमचं मन शांत करा. अनेक उपाय आहेत, अनेक उपायांच्या माध्यमातून तुम्ही तुमचं मन शांत करू शकता आणि जेव्हा तुमचं मन शांत होतं तेव्हा लाईफ झिंगालाला.
ठीक आहे, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मन शांत करणं गरजेचं आहे. आणि मन शांत करण्याच्या अनेक मार्गांमध्ये सगळ्यात वरती जर कुठला मार्ग असेल तर तो मार्ग म्हणजे meditation. येते लक्षात? सो जर meditation करणार असाल तर meditation केलं तरी चालेल, किंवा या व्हिडिओमध्ये आपण जे काही मार्ग सांगितले त्यापैकी कुठलाही मार्ग जर तुम्हाला वापरता येणार असेल तर वापरायला काहीच हरकत नाही. ज्या व्यक्तीचं मन शांत आहे ती व्यक्ती जग देखील जिंकू शकते. त्यामुळे आपल्याला मन शांत करायचं आहे, मग तो मार्ग कुठला का असेना. सो हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याची उत्तरं मी नक्की देणार. तुमच्या प्रश्नाला रिप्लाय करून मी त्याचं उत्तर देईल, नाही तर आपण आता काही दिवसामध्येच एक नवीन व्हिडिओ आणतोय, ज्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांचे क्वेश्चन्स घेणार आहोत. ठीक आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये मागच्या वेळेला जेव्हा आपले 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते तेव्हा आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण अनेकांच्या प्रश्नांची उत्तरं दिली होती, बरोबर. तसंच आता आपले ऑलरेडी 4000 सबस्क्रायबर्स होऊन गेलेले आहेत. 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ आणणार आहोत, ज्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे आपण क्वेश्चन्स घेणार आहोत. सो तुमच्या जर काही शंका असेल तर त्या शंका कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या नावासकट तुमच्या शंकेचं उत्तर त्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. एक मिनिट गाईज, हा व्हिडिओ जो तुम्ही पाहताय आत्ता, त्या व्हिडिओचं शूट जेव्हा झालं, तो व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करण्यात आला त्यावेळेला आपले फक्त 4000 सबस्क्रायबर्सच झाले होते, पण आता आपले ऑलरेडी 5000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. त्यामुळे जर का तुमच्या मनामध्ये कुठल्याही शंका असतील, कुठलेही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा. अध्यात्माबद्दल ते जर का तुमचे प्रश्न असतील, मेडिटेशनबद्दलच्या जर काही शंका असतील तर आम्हाला सगळे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा. याच्या आधीचे जेवढे कुठले व्हिडिओ झालेले आहेत तेवढ्या सगळ्या व्हिडिओंपैकी कुठलेही प्रश्न, कुठल्याही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. त्या प्रश्नांवर आम्ही लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यामध्ये तुमचा प्रश्न तुमच्या नावासकट सांगितला जाईल आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देखील त्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. त्यामुळे पटापट प्रश्न पाठवायला सुरुवात करा. ठीक आहे. सो त्याचबरोबर जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक जण येत आहेत, व्हिडिओ बघून जात आहेत, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सो गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला या अध्यात्माची सगळ्यांना आवश्यकता आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये जे काही थोडंफार अध्यात्माचं ज्ञान मिळवलेलं आहे त्याच्यामुळे माझं आयुष्य खूप छान झालं आहे. तुमचं पण आयुष्य छान व्हावं आणि इतरांचं पण आयुष्य छान व्हावं यासाठी म्हणून हा चॅनल सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं सबस्क्राईब कराल तेवढा हा कंटेंट इतरांच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. सो अध्यात्माबद्दल जागृती करण्यासाठी, अवेअरनेस करण्यासाठी हा चॅनल आहे, त्यासाठी तुमचा हातभाराची आवश्यकता आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मन शांत करायला हवं किंवा meditation करायला हवं. Rakesh Deshpande signing off.